हृदयस्पर्शी गोष्ट बाप आणि मुलगी वाचल्यावर नक्कीच तुमचेही डोळे पाणावतील एका संध्याकाळची वेळ होती अंदाजे आठ वाजलेले होते हॉटेलमध्ये आम्ही तीन मित्र बसून चहा घेत होतो आमच्या समोरील दुसऱ्या टेबलवर एक व्यक्ती आणि दहा वर्षांची मुलगी बसलेली होती त्या व्यक्तीचा शर्टही फाटका होता शर्टची वरची दोन बटणे गायब होती मळकी पॅन्ट थोडी फाटकी रस्ता खोगणारा वेठबिगार असावा पण मुलीनी छान दोन वेळ्या घातलेल्या होत्या फ्रॉक जरा धुतलेला वाटत होता तिच्या चेहऱ्यावर अतिशय आनंद आणि कुतूहल होता ती सगळीकडे डोळेमोठे करून फडफडत पाहत होती डोक्यावर थंडगार हवा सोडणारा पंखा खाली बसायला गुबगुबीत सोफा ती अगदी सुखावलीच वेटरने दोन स्वच्छ ग्लास थंडगार पाणी ठेवले त्या व्यक्तीने वेटरला मुलीसाठी एक डोसा आणा असे सांगितले मुलीचा चेहरा तर अजूनच खुलला वेटर म्हणाला आणि तुमच्यासाठी काय आणू नाही मला काही नाही डोसा आला चटणी सांबार वेगळा गरमागरम मोठा फुललेला मुलगी डोसा खाण्यात गुंब होती आणि तो आपल्या मुलीकडे कौतुकाने पाहता पाहता पाणी पित होता तेवढ्यातच त्याचा फोन वाजला साधा फोन होता आजकालच्या भाषेत त्याला डब्बा फोन म्हणतात फोनवर आवाज बरोबर येत नव्हता म्हणून त्याने फोन स्पीकरवर केले मग तो मित्राला सांगत होता आज मुलीचा वाढदिवस आहे म्हणूनच तिला हॉटेलात घेऊन आलो आहे सर शाळेत तुझा पहिला नंबर आला तर मी तुझ्या वाढदिवसाला हॉटेलात मसाला डोसा खायला घालीन असे म्हणालो होतो ती डोसा खात आहे मित्र छान छान अरे तू काय खात आहेस मी काहीही बोलावले नाही रे दोघांना हॉटेलमध्ये खायला कुठे परवडणार आहे घरी पिठले भात आहे माझ्यासाठी त्याचे हे बोलणे ऐकून मी स्तब्ध झालो वा कसाही असो श्रीमंत असो किंवा गरीब वा मुलीच्या चेहऱ्यावर कसू बघण्यासाठी काहीही करेल मी काउंटरवर चहाचे आणि त्या दोन डोस्याचे पैसे भरले आणि सांगितले अजून एक डोसा आणि चहा त्या टेबलावर पाठवा सर पैसे नाही असे विचारले तर त्यांना असे सांगा की आज तुमच्या मुलीचा वाढदिवस आहे ना तुमची मुलगी शाळेत पहिली आली ना आम्ही तुमचे सगळे बोलणे ऐकलेले आहे म्हणून आमच्या हॉटेलकडून खास असाच अभ्यासकर म्हणावे की बिल नाही पण पण कृपा करून फुकट हा शब्द वापरू नका त्या बापाचा स्वाभिमान मला दुखवायचा नव्हता आणि अजून एक डोसा त्या टेबलवर गेला मी बाहेरून बघतच होतो वा थोडा कावराबावर झाला आणि म्हणाला मी एकच डोसा म्हणालो होतो तेव्हा हॉटेलचे मॅनेजर म्हणाले अहो तुमची मुलगी शाळेत पहिली आली हे आम्ही ऐकलेले आहे म्हणून आमच्या हॉटेलकडून तुम्हा दोघांना फ्री बापाच्या डोळ्यात पाणी आले मुलीला म्हणाला मग असाच अभ्यास केलास तर काय काय मिळतंय वाक वेटरला म्हणाला हा डोसा बांधून दयाल का मी आणि माझी बायको बी अर्धा अर्धा खाऊ तिला कुठे असे खायला मिळते आणि आता माझ्याही डोळ्यां खळकन पाणी आले मंडळी ही हृदयस्पर्शी कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद